संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी Bhise sonography X-ray centre Palus. Fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स-रे सेंटर पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क 7447399090 आणि 8983847004. श्री समर्थ इंग्लिश स्कुलचे कराटे बेल्ट परीक्षेत यश. सांगली येथील ट्रेडिशनल कराटे the association या शासन मान्यताप्राप्त संस्थेकडून घेण्यात आलेल्या कराटे बेल्ट परीक्षेमध्ये समर्थ स्कूलच्या 19 खेळाडूंनी विविध बेल्ट संपादन केले. यामध्ये ललित चौधरी व अथर्व कांबळे यांनी येलो बेल्ट तर मधुरा शिंदे, आराध्या कोळेकर, हेमा बिडकर, श्रावी खारगे, आराध्या गावडे, सिया निकम, रुद्र पुदाले, स्वरा बुचडे, आरवी गोंदिल, अनुश्री घोरपडे, किमय शहा, गायत्री खंबाळकर, विराज बुचडे, रणवीर बुचडे, श्रीषा बुचडे, यशस्वी बुचडे व आराध्या बुचडे यांनी ऑरेंज बेल्ट संपादन केला. या सर्व यशस्वी खेळाडूंचे संस्थेचे अध्यक्ष सुहास सूर्यवंशी, शैक्षणिक संचालिका संजीवनी सूर्यवंशी, प्राचार्य जी. बी. डुबल यांनी गुलाब पुष्प देऊन अभिनंदन केलं. या खेळाडूंना आर्यन निकम व सिनियर कराटे प्रशिक्षक जितेंद्र कांबळे यांचे मार्गदर्शन लाभले.
Two, speed मारा. 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 3, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. Down.